नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की ऐश्वर्याचे सर्व नाटक उघड झालेले असतं. त्यावेळेस सुमित्रा ही सर्वांच्या समोर जानकीला बोलते की जानकी, आता त्या ऐश्वर्याला असा धडा शिकव की परत कुठलीही सून आपल्या सासरच्या लोकांना फसवण्याचा प्रयत्न करणार नाही. तेव्हा मग कुठली बायको आपल्या नवऱ्याला फसवण्याचा प्रयत्न करणार नाही, असं बोलून सुमित्रा ही जानकीच्या हातामध्ये काठी देते आणि आपण पाहतो की जानकी देखील त्या काठीने ऐश्वर्याला बेदम मारहाण करते व घराच्या बाहेर हाकलते आणि बोलते की तू माझं घर तोडायला गेली होतीस, बघ आता मी तुला कसे तोडते, असं बोलून ती तिला बेदम मारते, घराच्या बाहेर काढते आणि बोलते की ऐश्वर्या, तुझी जागा ही आमच्या घरामध्ये नाही, घराच्या बाहेर आहे. आणि तेव्हा ऐश्वर्या ही जोरजोरात हसू लागते आणि बोलते, तुम्हाला काय वाटले ही ऐश्वर्या हरेल, माझं नाव ऐश्वर्या आहे. आता तर खरी मजा येणार आहे, आता आपण सर्वजण कोर्टामध्येच भेटूया, असं बोलून ती रागाने तिथून निघून जाते. आणि तेव्हा सर्व रणदिवे देखील विचारामध्ये पडलेले असतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ऐश्वर्या रणदिवेच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये कशा प्रकारे लढणार हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे.